आज आपण लातूरच्या स्थानिक राजकारणाच्या आखाड्यात जरा डोकावणार आहोत. आपल्याकडे एका प्रचारसभेची बातमी आहे, जिथे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने भाजपवर जोरदार हल्ला चढवला आहे. चला तर मग या एका बातमीच्या आधारे निवडणूक जिंकण्यासाठी नक्की कोणते डावपेच वापरले जातात हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
हो, आणि हे विश्लेषण खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, कारण यातून आपल्याला दिसतं की राष्ट्रीय पक्षांमधली मोठी लढाई जेव्हा स्थानिक पातळीवर येते, तेव्हा ती थेट रस्त्यांवर, गटारींवर, म्हणजे लोकांच्या रोजच्या जगण्यावर येऊन थांबते. पण या वरवरच्या आरोपांमागं एक अतिशय विचारपूर्वक आखलेला आराखडा असतो, जो कनेरी चौकातील या सभेतून म्हणजे स्पष्ट दिसतोय.
सुरुवातच एकदम थेट आहे आणि लोकांच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवणारी आहे. खोदलेले रस्ते आणि तुंबलेल्या गटारी हीच भाजपची खरी ओळख आहे, हे वाक्य खूपच धारदार आहे. पण असा हल्ला मतदारांवर खरंच इतका परिणाम करतो का?
नक्कीच करतो. का नाही करणार? कारण हा मुद्दा थेट लोकांच्या रोजच्या अनुभवाशी जोडलेला आहे. पण इथे खरी खेळी वेगळी आहे. हे फक्त रस्त्यांबद्दल नाहीये. या आरोपाला लगेचच टक्केवारी, कमिशन आणि भ्रष्टाचार या शब्दांनी जोडले गेले. याचा अर्थ सरळ आहे, तुमच्या त्रासाचं कारण अकार्यक्षमता नाही, तर यांचा भ्रष्टाचार आहे. लोकांच्या वैयक्तिक त्रासाला एका मोठ्या नैतिक मुद्द्याशी जोडण्याचा हा एक, काय म्हणतात त्याला, क्लासिक राजकीय डावपेच आहे.
अच्छा, म्हणजे अकार्यक्षमतेला थेट भ्रष्टाचाराशी जोडायचं. आता आपल्याकडील बातमीत भाजपची बाजू नाहीये, पण साधारणपणे अशा आरोपांना सत्ताधारी पक्ष उत्तर कसं देतो, त्यांची काय भूमिका असते?
उत्तम प्रश्न आहे. सहसा सत्ताधारी पक्ष याला विकासासाठी होणारा तात्पुरता त्रास असं चित्र देतात. ते म्हणतील, शहरात मोठी विकास कामं सुरू आहेत, नवीन पाईपलाईन किंवा रस्ते, त्यामुळे थोडा त्रास होतोय, पण याचा फायदा भविष्यात तुम्हालाच होणार आहे.
Short term pain for long term gain असं काहीतरी.
अगदी. पण काँग्रेस आघाडी इथेच हल्ला करत आहे. ते म्हणतायत की हा तात्पुरता त्रास नाही, हीच यांची 5 वर्षांची ओळख बनली आहे.
म्हणजे त्यांनी फक्त कामावर टीका नाही केली, तर हा हल्ला वैयक्तिक पातळीवर नेला, बरोबर ना? नगरसेवक निवडून आल्यापासून प्रभागात फिरकलेच नाहीत, हा आरोप तर थेट मतदारांच्या विश्वासाला तडा देण्यासारखा आहे.
अगदी बरोबर. इथूनच मुद्दा कामावरून चारित्र्यावर येतो. यालाच आपण बेपत्ता नगरसेवक असं एक प्रभावी लेबल लावणं म्हणू शकतो. आणि याच प्रतिमेच्या विरोधात माजी मंत्री अमित देशमुख यांनी आपल्या उमेदवारांची एक वेगळी प्रतिमा उभी केली आहे. ते म्हणतात, आमचे उमेदवार लोकांमध्ये मिसळणारे, अडचणीला धावून जाणारे आहेत.
म्हणजे एका बाजूला गायब होणारे नगरसेवक
आणि दुसऱ्या बाजूला 24 तास उपलब्ध असणारे उमेदवार. ही मतदारांसमोर ठेवलेली एक सरळ सरळ निवड आहे.
आणि मग या सभेतला शेवटचा आणि कदाचित सगळ्यात गंभीर मुद्दा मांडला गेला, तो म्हणजे नगरपालिकेची तिजोरी आणि तिच्या चाव्या भ्रष्ट लोकांच्या हातात जाऊ नयेत.
हे म्हणणं म्हणजे हा लढा केवळ विकासाचा नाही, तर शहराच्या आर्थिक सुरक्षेचा आहे, असं चित्र निर्माण करण्यासारखं आहे.
बरोबर. इथेच या डावपेचाचा कळस आहे. तिजोरी हा शब्द खूप विचारपूर्वक वापरलेला आहे. तो फक्त पैशांबद्दल बोलत नाही की नाही, तो लोकांचा विश्वास, शहराची मालमत्ता आणि पुढच्या पिढीच्या भविष्याबद्दल बोलतो. या एका शब्दाने त्यांनी भाजपला केवळ अकार्यक्षम नाही, तर शहराच्या भविष्यासाठी एक धोका म्हणून लोकांसमोर सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. हा केवळ आरोप नाही, तर मतदारांच्या मनात एक भीती निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे सगळं पाहिलं तर ही एक बहुस्तरीय रणनीती दिसतीये. लोकांच्या रोजच्या समस्यांपासून सुरुवात करायची, त्याला भ्रष्टाचाराशी जोडायचं, प्रतिस्पर्ध्याला वैयक्तिक पातळीवर लोकांच्या नजरेतून उतरवायचं आणि शेवटी शहराच्या भविष्याबद्दल एक गंभीर इशारा द्यायचा. मतदारांना आपल्या बाजूने वळवण्याचा हा एक पद्धतशीर प्रयत्न दिसतो.
अगदी बरोबर. या सगळ्या चर्चेतून हेच दिसतं की स्थानिक निवडणूक जिंकण्यासाठी केवळ आश्वासनं पुरेशी नसतात, तर प्रतिस्पर्धेची प्रतिमा कशी पद्धतशीरपणे मोडून काढायची याचाही विचार केलेला असतो. एकीकडे निष्क्रियतेचे आणि भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तर दुसरीकडे तुमच्यातलाच एक असल्याचं आश्वासन आहे.
झालेलं एखादं मोठं काम किंवा पूर्ण झालेली आश्वासनं यालाही महत्त्व देतो. प्रचाराचा हा सगळा गदारोळ आणि मतदानाचा तो शांत क्षण यामधला मतदाराचा विचार प्रवास कसा असतो, हा एक खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.